कल्याणमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. मतदार याद्यांमधील त्रुटी आणि दुबार नावे दुरुस्त करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. महाविकास आघाडीच्या मोर्चादरम्यान ज्या पद्धतीने दुबार मतदारांच्या विरोधात भूमिका जाहीर करण्यात आली होती, त्याच पद्धतीनेच कारवाई करण्याचा इशारा ठाकरे गटाने दिला आहे. पक्षाचे जिल्हाप्रमुख DhananjayBodare यांनी सांगितले की मतदार यादीतील गोंधळ हा लोकशाहीतील धोकादायक आहे आणि त्यावर निवडणूक आयोगाने तातडीने कारवाई करावी. ठाकरे गटाने स्पष्ट केलंय की प्रत्येक मतदाराचं नाव योग्य यादीत राहावं, हीच खरी लोकशाहीची ताकद आहे.
आणि maharashtra राज्यामध्ये जो सध्या गाजणारा विषय म्हणजे मतचोरी आणि सत्ताचोरी. मतचोरीच्या माध्यमातून ई व्ही एम मॅनेज करून सत्ता मिळवायची, सत्ता चोरी करायची, तसाच प्रयत्न प्रत्येक ठिकाणी होतो. ग्रामपंचायत पातळीवर असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल. त्यासाठी आज आम्ही ड वार्ड कल्याण पूर्व या ठिकाणी संपूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे की दुबार नोंद, त्यानंतर स्थलांतरित मतदान, जे मयत मतदान आहेत यांची यादी जी सदोष आहे ती दोषमुक्त करून एक चांगलं निवडणूक घेण्यासाठी निवडणूक आयुक्तांच्या प्रतिनिधीमधून तहसीलदार आणि या महानगरपालिकेच्या आता होऊ घातल्या निवडणुकीमध्ये इथले सहाय्यक आयुक्त जे मतदार याद्या व्यवस्थित करणार आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे. मला खात्री आहे ते काम करतील बी ओच्या माध्यमातून आणि एक सुज्ञ नागरिकांच्या मदतीने या याद्या व्यवस्थित करतील अशी मला खात्री आहे. त्यांनी तसं आश्वासन दिलेलं आहे. नाहीतर जसं महाविकास आघाडीच्या मोर्चामध्ये ठरलेलं आहे त्या पद्धतीनं दुबार मतदार जर या ठिकाणी सापडले तर त्या पद्धतीनंच त्यांना ट्रीटमेंट करता येईल. मी पुन्हा एकदा निवडणूक आयोग आणि स्थानिक निवडणूक निर्णय अधिकारी यांना विनंती करतो की होऊ घातलेल्या उल्हासनगर महानगरपालिका निवडणूक असतील, कल्याण महापालिका निवडणूक असतील, या दोषविरहित याद्या घेऊन एक चांगली लोकशाही टिकवण्यासाठी आपण काम कराल याची खात्री आहे.